माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आपण महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठीचे अभंग त्याचा भावार्थ आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे आहे. चला तर करूया सुरुवात अभंग 4 पासून. आता ह्या मायबापास निरोप पाठवू, नवे तीर काही पाठवू निरोप, आला तरी कोप येऊ सुखे, कोपुनिया तरी देईल उत्तर, जैसे तैसे पर फिरावूनी, नाही तया तरी काय एक पोर, मजा तो माहेर अनेक नाही. तुका म्हणे असे तयामध्ये हित, आपण निवांत असो नये. माझ्या मायबापाकडून माहेरच्या मुळाची काही खबर येत नाही. माझ्या सासूरवाशिनीला काही धीर निघत नाही. आता मीच काही निरोप माझ्या मायबापास पाठवू का हो? मजला मूळ पाठवण्याविषयी काही निरोप देऊ का? लेकराने सासूरवाशिनीची मर्यादा भंग करून माहेरी निरोप पाठविल्याचा राग माझ्या मायबापास येईल का? आला तर येऊ दे त्या राग, आला तर येऊ दे राग. रागा रागाने का होईना माझा मायबाप काही उत्तर देईल. तसे तसे जसे आपले परकेपणाचे कसे का असेना, पण एखादे उत्तर तर देईल. माझ्या मायबापाला तरी काय एकच पोर आहे, त्याने तरी कोणाकोणाकडे लक्ष द्यावे. पण मी तरी काय करणार, माझला तर एकच माहेर आहे ना. माझ्या मायबापाचे माझ्याकडे लक्ष राहिले नसेल तर मीच आता माझ्या मायबापास मूळ पाठविण्याचा निरोप देतोय, मूळ पाठविण्याचा निरोप देतोय. हे संत जन हो, ज्यात आपले हित आहे ते आपले आपण केलेच पाहिजे. माझा मायबाप सारेच करेन म्हणून आपण निवांत बसून राहूया. पाचवा अभंग. मायबापाच्या दृष्टीभेदीसाठी चित्त झुरते. आता पाहो पंत माहेराची वाट, कामाचा बोबाट पडो सुके, काय करू आता न गमेसी झाले, बहुत सोसिले बहु दिस. घर लागे पाटी चित्ता उभे वारे, आपुले ते झुरे पावावया. तुका म्हणजे जीव गेला तरी जावो, धरिला तो देवभाव सिद्धी. बहुत सोसिले बहुत दिस, आता कामाचा बोवाट सुके पडो, न गमसे झाले, आता काय करू? आता माहेराची वाट पाहो. हाच पंथ घर पाठी लागे, चित्ता पाठी उभे वारे लागले, चित्त आपले ते पाहवया झुरे. तुका म्हणे आता जीव गेला तरी जाओ, आता चित्ताने देवभाव धरिला तो सिद्धी पाहो. हे ते सासरी बहुत दिवस खूप खूप सोसिले हो. माझे सासर मी करते, मी हे करते, मी ते करते असे म्हणून करतेपणात खूप सोसले, खूप दिवस सोसले. आता या साऱ्या कामाचा गवगवा येथेच असाच पडून राहो. आता मला माहेरच्या स्वच्छंदी जीवनाची सवय लागली. आता मला येथे सासरी गमेनासे झाले. आता मी काय करू बरे? आता माहेरच्या वाटेकडे, माहेरच्या मुळाची वाट पाहत राहीन. हाच एक पंथ मजला दिसतोय. एकीकडे घर चित्ताचे पाठी लागते, चित्तात सारखे दुसऱ्याकडे ओढते, तर दुसरीकडे माहेरचे असा आस चित्तात हुवे वारे भरविते. आता जे आपले आहे ते सर्व काळ आपले आहे. ते माहेर पाहावयास हे चित्त सारखे झुरते आहे. अगा माय बापा, आता जीवाने एकदाचा माहेरचा ध्यास धरलाय, देवभाव धरलाय. आता जीव गेला तरी राहो जाओ, पण हा जीवभाव चित्तातून जाणे नाही. अगा माय बापा, माझे चित्ताचा देवभाव एकदाचा सिद्धीस जावो. ज्यावेळेस मी अभिवचन करते त्यावेळेस तुम्हा सगळ्यांना वाटत असेल की माहेरी जावं, माहेरी जावं. खरोखर सासर किती सोन्याचा धूर निघत असला तरी माहेरी जायची प्रत्येकालाच इच्छा असते, अपेक्षा असते, ओढ असते, आस असते. तीच आस तुकाराम महाराज आपल्या अभंगातून पंढरीला रायाला पत्रातून सांगत आहे. अभंग 6. लेकरू धीटपणे माय बापास पत्र लिहित आहे. विनविजे ऐसे भाग्य नाही देवा, पायासी केशवा सलगी केली. थीटपणे पत्र लिहिले आवडी, पार नेणे थोडी मती माझी. जेथे देवा तुझा न कळेची पार, तेथे मी पामर काय वानू. जैसे जैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उतरी गौरवितो. तुका म्हणे विटेवरी जी पाऊले, तेथे म्या ठेविले मस्तक हे. अगा माय बापा, माहेरच्या मोठ्या आवडीमुळेच तुला हे पत्र लिहिले, धीटपणा केला, तुझ्या पायाशी सलगी केले. अगं केशवा, मी तुला काही विनंती करावी, मजला मूळ पाठवण्याची मजवर कृपा करावी, असे काही संचित नाही, असे माझे भाग्य नाही. अगा देवा, तुझी काही स्तुती करावी म्हणजे तू मजवर प्रसन्न होऊन मजला मूळ पाठवशील. तर जेथे भल्या भल्यांचा तुझा पार कळला नाही, तेथे मी पामय तुझी स्तुती काय वर्णन करू? अगा माझ्या मायबापा, हे लेकरू आपल्या बोबड्या शब्दांनी तुझ्याला जसे गौरवित आहे, ते वेडेवाकडे माझे बोल जसे तसे तू अंगीकारावेस. पत्राच्या आरंभी तुझी जी समापावली विटेवर आहेत, तेथे मी हे मस्तक ठेवले, तेथे मी हे मस्तक ठेवले. मी करते अभिवाचन. मात्र तुम्ही जर श्रवण केले असेल तर प्रतिक्रियेत ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका बरं का.